भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं समिती होती समितीलाही फसवलं होत ज्युडिशियल कमिटी होती शिंदे होते त्यांनाही फसवलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज जनांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवलंय अशी असताना कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असताना परिस्थिती बहुजन आघाडीची जी भूमिका होती की ओबीसीच आरक्षण ओबीसीलाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताक हे वेगळं असलं पाहिजे तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत ती भूमिका शासनाने घेतली नाही तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो जी आर काढला त्या जी आरच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही पण भारतीय जनता पक्षाने त्यांना पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे आणि त्याचं कारण असं आहे की सतरा दहा दोन हजार तेवीस रिपिटिशन नंबर फोर फोर सेवन सिक्स ऑफ टू झिरो झिरो टू जगन्नाथ डी होले विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र हा निर्णय जो आहे तो हायकोर्टचे माजी न्यायाधीश मारला पारले आणि ए एस बग्गा या दोघांनी दिलेला आहे या दोघांनीही या जजमेंटच्या पॅरा तेरामध्ये जे नमूद केलेलं आहे ते मी आपल्या समोर या ठिकाणी वाचून दाखवतो कारण का ते महत्त्वाचं आहे अशी असणारी परिस्थिती आहे इफ द इम्पंट डिसिजन विच इज बेस्ड ऑन सोल डॉक्युमेंट इज एक्सेप्टेड इन द इन्स्टन्स केस द एंटायर मराठा कम्युनिटी In the state of Maharashtra, will have to be accepted to be belonging to Kunbi dash other backward classes, and this would result in nothing short of social absurdity. The original register which we have pursued by us proves the document submitted by the complainant, and at no point of time the veracity was challenged. By the respondent number three before the committee. The committee decision, the decision of the committee validating cast claim of respondent number three is without reason, and the conclusion arrived in the impoint decision totally lacks the educator parameter. As the Caste Verification Act has been brought into force from 1810, 2001. The Committee is quite, quite a quasi-judicial body, and its findings are required to be supported by reasons on assessment of evidence placed before it by the respective parties. The Committee's findings are thus grossly erroneous on this account as well, and such finding, without setting out the reason thereof, are at initial void. या निर्णया प्र, निर्णयाप्रमाणे समाजाला कुणबी संबोधिता येत नाही त्याच्या अगोदरच्या पॅरेग्राफ मध्ये कुणबी ही काही जात नाही तर कुणबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेला आहे हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्का त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही पुंगी आहे असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे फसवणारा आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही आहे गंडवलेलं आहे जस्टिस शिंदे यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं फसवलेलं आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेलं आहे गंडवलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही त्यावेळेस या हा जी आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोर्ट केला जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि जिथे दोन हजार तीन साली दोन हजार सहा साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होत ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही फार फार तर रिव्ह्यू पेटिशन किंवा क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलत का फसवलत का याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसीचा असणारा इश्यू आहे हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावा लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलनं करावी लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी मध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आपण आता फक्त विचार करावा की राजीनामा द्यावा भूषण नाराजी व्यक्त करून कॅबिनेट सोडून केलेली आहे आता तो त्यांनी ठरवायचा आहे की राजीनामा द्यायचा की न द्यायचा हा त्यांनी ठरवला पाहिजे आता तुम्ही जे क्लॉजेस सांगितले की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही परंतु मनोजरांगे पाटील हेच म्हणत आहेत की आम्ही स्टेज वरती शब्द घेतलाय राधाकृष्ण त्याला करणार हे जजमेंट आम्हाला माहित होत आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसी आरक्षण ओबीसी ना द्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असत तर त्याच्या पॅरामीटर सरकार कोर्टाने पाहून त्यांचं कन्फर्म केला असतं असं मला वाटतं ज्या पद्धतीनं मनोजरांगी पाटलांनी दोन मुद्दे काढलेले म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि आता सातारा गॅझेट या गॅझेटचा बाबतीत परिणाम होऊ शकतो किंवा तो तरी मराठा समाजाला दिलासादायक अजिबात नाही याचं कारण की हे दोन्ही गॅझेट जे आहे ते वीस सालचे गॅजेट्स आहेत परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्यानंतर गवर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा पब्लिश झाला आणि गवर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट पब्लिश झाल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी आणि एस टी यांच्या असणाऱ्या दोन वेगवेगळ्या शेड्यूल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण एस सी आहे कोण ट्रायबल आहे तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा नाही त्याच्यामुळे एकोणीसशे तीसच्या अगोदरची जी आहे त्याला तसा फारसा कायद्याचा आधार नाही असं मी त्या ठिकाणी मानतो पण मुळात जरांगी पाटील यांच्या ज्या मूळ मागण्या कि सगळ्या मराठ्यांना कोणी करा आणि बाकीच्या ज्या आहेत सरसकट मराठ्यांना कुणबीमध्ये टाक मुळात याच संविधानाला धरून आहेत का या मागण्या पूर्ण करण्यासारख्या आहे का की केवळ राजकीय दबाव तयार करण्यासाठी हे आंदोलन केलं मी असं आता आपल्यासमोर माझी न्यायाधीश हायकोर्टाचे मारला बाबरे आणि जजमेंट मी असं आपल्यासमोर दाखवत पॅराग्राफ थर्टीन मध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मध्ये असं म्हटलेलं आहे की सगळ्या मराठ्यांना कुंबी म्हणून संबोधता येणार नाही ना आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो, तो फायनल आहे त्या ठिकाणी त्याच्यामुळे जा आता कितीही पब्लिकली आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुंभी आहेत कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण मुख्यमंत्री दो हे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणतात चौकटीत आरक्षण देतोय तसाच निर्णय घेत नाही सरकारकडून मी आपल्याला आता असताना जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे हे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून गेलेलं आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टा पुढे असणारा मी जसं म्हणालो की रिव्ह्यू पेटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव्ह पेटिशन सुद्धा नव्हतं त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवत आहे फसवत हे त्यांनी थांबवावं अशी असणारी परिस्थिती नाही याच्यामध्ये पण मग नाही तुम्ही तुम्ही फक्त भाजपचं नाव घेत प्रयत्न केला तुम्ही फक्त भाजपचं नाव घेत आहे सरकार महायुतीचं सरकार आहे मग त्यातले जे दोन मराठा उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा समावेश तुम्ही यात का करत नाही मी याच्या करत नाही का त्यांना गंडवलेलं आणि फसवलेलं पण मग त्यांनाही कळत नाही त्यांना कळालेलंच नाही काल सुनील तटकरे म्हणाले माध्यमाशी बोलताना की आम्हाला जी आरचा अभ्यास करावा लागेल याचा अर्थ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला विश्वासात घेतला नाही असं म्हणायचं जजमेंट दिलेलं आहे कोर्टाचं जजमेंट आहे जसं तुम्ही अॅडव्होकेट आहात मनोज सोबत देखील एक अॅडव्होकेट पूर्ण अॅडव्होकेटची टीम असते त्यांची ही गोष्ट लक्षात आली नसेल किंवा त्यांनी सर मी मी जजमेंट वाचून दाखवलं कुठच्या सालचं आहे तेही वाचून दाखवलं पार्टी कोण आहे तेही वाचून दाखवलं दोन हजार या, या सहा मध्ये कोर्ट झालेला आहे तेही मी असणार त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेला आहे त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सगळं मराठा कोणबी आहे असा जो इश्यू होता त्याला कोर्टाने फुलस्टॉप केलेला आहे त्याच्या पुढे जात दा, जाता येत नाही तुम्हाला त्याच्यामुळे अस त्याच्यामुळे आम्ही जो म्हणून अशी म्हणजे म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो तोडगा मांडला होता की ओबीसीच्या आरक्षणामधनं मराठ्याला देण्याच्या ऐवजी मराठा समाजाचं वेगळं ताट करून त्याला असतात आरक्षण द्या तर ते टिकणार राहील अशी असताना परिस्थिती तुमच्याशी बोलला सुद्धा होता म्हणजे ज्या लोकसभा निवडणुकीच सगळं वारं वाहत होतं त्यावेळेला तुमचा संवाद सुद्धा झाला होता त्यावेळेची तुमची ही भूमिका तुम्ही त्यांना बरोबर ती तुम्ही त्यांना व्यवस्थित समजावून सांगितली होती तरीही सुद्धा त्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मधूनच आणि पुणवी म्हणूनच आरक्षण दिलं गेलं पाहिजे मग ही मागणी ही समाजाला भरकटणारी वाटत नाही का आपल्याला मी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये की भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्षी मारण्याचा खेळ त्या ठिकाणी केलेला आहे आणि जसजसा जसा वेळ जाईल तसतसा आपल्याला लक्षात येईल की या निर्णयामुळे मोहळ उठून काही जणांना जे आरक्षण मिळत होतं कदाचित त्यांना आरक्षण मिळणार नाही अशी परिस्थिती म्हणजे सर हा जो मोहोळ तुम्ही बोलताय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका समोर ठेवून हे सगळं करण्यात आलं असं तुम्हाला कारण त्या पद्धतीने ते दाखले तयार केले जातील आणि पुन्हा ओबीसी मधून आपण उमेदवार होऊ अशा प्रकारे तयार करणार एक फळी तयार करली जाणार आहे आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसी मधून उभा राहणारच ती कॉन्टेस्ट होणारच त्या सगळ्या याच्यामध्ये आता या मारला पार्लीच्या निर्णयाप्रमाणे स्कुटिनी कमिटीला जे आहे ते रेकॉर्ड मध्ये मराठा आहे त्यांना कुणबी सर्टिफिकेट तुम्हाला देता येणारच नाहीये या, ना या निर्णयाप्रमाणे त्याच्यामुळे त्याच्यामुळे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे त्यांनी कोर्टाच्या निर्णयाला लावलो व्हॅलिडिटी दिलेली आहे म्हणून त्याच्या विरोधात सुद्धा कारवाई होऊ शकते सर जे शिंदे समिती होती ज्यांनी सगळ्या नोंदी शोधून काढल्यात आणि हा जो जीआर निघाला त्याच्यामध्ये पण कुणबी कुणबी मराठा आणि मराठा कुणबी हे असे याच्यामध्ये जर वर्षावर सापडली तर त्यांना ते दाखले चे दाखले देण्यात यावे असं स्पष्ट दिले तर ते दाखले देण्यात आले तर ते कोर्टाच्या वैगरे तांत्रिक बाजूने ते व्यवस्थित असतील किंवा ते टिकतील का मी तुम्हाला सर जे वाचून दाखवलेलं आहे ते असं म्हणतात की सर्व मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधता येत नाही कुणबी <coughs> हा कुणबी पण सर्वच मराठी कुणबी आहे असं नाही तेव्हा ज्याच्या सर्टिफिकेट वरती मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कुणब्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध करावं तर आता अडीच वर्षांचे काम केलं सर सात हजार गावांमध्ये नोंदीच नाहीत आणि अडीच हजार पैकी जर आठ हजार फक्त व्हॅलिड होत असतील अडीच लाख अडीच लाखापैकी आठ हजार फक्त व्हॅलीड होत आहेत याला काय म्हणायचं फसविंग याला फसविंग विकास करायचा नाही ऑल्टरनेटिव्ह uh, सोर्स ऑफ लाईव्हलीहूड हे निर्माण करायचं नाही शासनाची तिजोरी फक्त लुटण्याच्या पलीकडे तिचा वापरच करायचा नाही आणि मग बेरोजगारी वाढली की मग त्या बेरोजगाराला आरक्षणाचं गाजर हे त्याच्या पुढे नाचवायचं आणि तू उत्तीर्ण झालं की तुला नोकरी लागेल त्याच्यामध्ये त्याच तीस वर्षाचं वय निघून जात आणि मग तुझी तीस वर्ष झाली आता तू नोकरी लहान भेट आहे कोण मोकळ म्हणजे थोडक्यात हे आरक्षण दिले ते कायद्यात टिकणार नाही बिलकुल टिकणार प्रश्न असा आहे की आंदोलन वेळेला सुरू होतं तर पहिले चार दिवस ना सरकारचा कुठल्याही पद्धतीचा प्रतिनिधी आला नाही आणि कोर्टाच्या रेट्या तयार करून किंवा कोर्टाच्या आडून शासनानं या आंदोलनावर दबाव वाढवला होता कारण ज्या पद्धतीनं कोर्ट ऍक्टिव्ह मोडवर होता आणि महाधिवक्ता स्वतःच कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना म्हणतो तुम्ही निर्देश द्या तुम्ही हे द्या अशा पद्धतीने आर्ग्युमेंट करत होते दुर्दैवाने मी असं म्हणेन की पोलिटिकल लिडरशिप राहिलेलीच नाही डिसिजन मेकिंग लीडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकल त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही लिडरशिप या ठिकाणी राहिली आणि करणारी असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच ती परिस्थिती पण मी स्वतःहून तो निर्णय करीत पण नाही तुम्ही आंदोलनाबद्दल बोलता आहात का सरकारबद्दल सरकारबद्दल थँक्यू 三百三百。乾杯乾杯